का आणायला लावलं?
डोहाळे म्हणजे बाळाची लाळ गळते ना, पुरवले नाही तर.
डोहाळे लागले तिला. हे बघा, मटण, वडे, फिश,
हे खरं आहे का?
ते बघा किती सुज सूज बीज दिसत नाही तुम्हाला?
सॅलड, भेजा.
अजून जोरात मार, जोरात.
गाड्या मला तुम्ही.
हा जी, खरंच दे, खरंच दे.
गुड मॉर्निंग फ्रेंड्स, Amhi doghi bahini या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करते. तर आत्ता वाजले सकाळचे साडेसात आणि संडे असून मी आज सकाळी सकाळी काम करते. त्याचं कारण असं आहे की आमच्याकडे आज दहा ते तीन लाईट जाणार आहे, मग वाटण राहून जाईल माझं. आणि माझ्याकडे आज पाहुणे येणार आहे. कोण येणार आहे ते तुम्हाला बघायला मिळेलच, कोण येणार आहे पाहुणे आज. तर आज आम्ही आणलं आहे मटण, नंतर आणलं आहे ओले बोंबील आणि भेजा.
बाबा गेले का?
आता आपल्याला काय काय लागणार आहे, हळद सगळीकडे टाकून घेऊ. हे याला नाही, याला नंतर टाकावं लागेल आपलं याचं सारा हे वेगळं असतं ना.
आलं लसूण.
मिरची पावडर, त्याच्यानंतर मला घालायचा आहे मालवणी मसाला. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही काळा मसाला किंवा तुमच्या घरातला जो मसाला आहे तोही वापरू शकतात. आमच्याकडे मालवणी मसालाच वापरतात, त्याच्यामुळे मी तो टाकला आहे. तू कर आता मॅरिनेशन. आणि भेजाला मीठ घालते. तो आपल्याला सर्वात शेवटी घालायचे आहे. जे तुम्हाला मी हिरवं वाटण दाखवलं तसं हे हिरवं वाटण आता याच्यात घालायचं. आलं लसणाची पेस्ट थोडी याच्यात घालू आणि थोडी आता आपल्याला आता ओले बोंबील मॅरिनेशन करायचे, त्याच्यामध्ये हिरवं वाटण घालायचं, थोडासा मसाला, मीठ चवीनुसार आणि हळद. आणि यात घालायचं आहे थोडासा लिंबू, मिरची पावडर. ही मिरची पावडर मी मालवणमधूनच मागवली तारकर्लीवरून. छान कलरही मस्त येतो, तिखटही नाही आहे. दरवर्षी मी तिकडनंच आणते. अजून काय टाकायचं राहिलं आहे का? म्हणजे छान असं टेम्पटिंग लागतं. आता आपण मी जरा वाटण करून घेते, तुम्हाला दाखवते कसं करते मी वाटण. थोडंसं तेल घालते. कांदे टाकायच्या आधी मी थोडासा गरम मसाला घेतला आहे, तो आता पहिले याच्यात फ्राय करून घेते. त्याच्यामध्ये मी तेजपान, मिरे, लवंग, दोन तीन, नंतर दगडी फुले आणि अजून आणि वेलची, बडी वेलची, छोटी वेलची, आता हे तळून घेते आणि काढून घेते याच्यातून. मग नंतर कांदा घालते.
आणि बडीशेप छान तळली, तुम्ही बघू शकता. तुला खास पाहिजे बहिणीला. खोबरं किसून घेते मी. कांदा छान लाल झाला आहे, त्याच्यामध्ये आता आपण किसलेलं खोबरं टाकायचं आणि ते छान परतवून घ्यायचं. लसणाची पेस्ट करायची म्हणजे हे हिरवं वाटण, त्यासाठी लसूण घेतलं आहे, आलं घेतलं आहे आणि कोथिंबीर. आता याची मी पेस्ट करून घेते, कारण हे आता नॉनव्हेजच्या जेवणासाठी मला लागणार आहे. मी हे जे वाटण करते त्यावेळेस लसूण नाही सोलत, तसंच डायरेक्ट घेते. तुम्हाला आता पेस्ट झाली की मी डायरेक्ट दाखवते. आपलं आता कांदा लस कांदा खोबऱ्याचं वाटण झालं आहे, छान कलर पण बदलला आहे. आता आपण गॅस बंद करू आणि गार झालं की मग मिक्सरला फिरवून घेतो. आणि आता माझं हे हिरवं वाटण रेडी आहे. कोथिंबीर याच्यासाठी घालते की आलं लसणाला उग्रपणा खूप असतो आणि कोथिंबीर घातल्यामुळे उग्रपणा कमी होतो, त्याच्यामुळे कोथिंबीर घातली. आणि हे वाटण माझ्याकडे जवळजवळ बाराही महिने रेडी असतं, प्रत्येक भाज्यांमध्ये लागतं आलं लसणाची पेस्ट, त्यामुळे मी करूनच ठेवते.
आताशी ब्रश. हा, वाजले किती आहे? वाजले किती आहे? साडे दहा.
तिला कॉंग्रॅच्युलेशन ना.
हा, कश
ट्वेंटी फोर आवर्स मध्ये गुड न्यूज भेटेल, खरंच भेटली.
हो.
शपथ, म्हणून तिला बोलली ना, तिला कसले डोहाळे लागले हे मी थोड्या वेळी सांगते आज ह्या मुलीला.
काय पाहिजे तुला?
बॉय.
बॉय पाहिजे, पण मला तर गर्लच आवडतं.
No problem.
आमच्या घरातलं लहान लेकरू, लहान लेकरू.
का कोणतं हे बावळट
नाही, अजून जोरात मार, जोरात.
गाड्या मला दोन
नाही ग, जड जड हा हा
हा, जी खरंच दे, खरंच दे.
सर्वात लाडका भाऊ हे, त्याच्यामुळे त्याला मी खूप मारते.
हा,
नाही नाही गुड्डे, मी मरेल नंतर मम्मी.
मला खाऊ दे दोन. मला खाऊ दे.
तो खाऊन त्याची ताकद एकवटेल आणि मग तुला धरेल.
हा घे प्लेटमध्ये घे, खा बकासूर.
जेवण करायचं आहे का?
मग जेवण करायचं म्हणून तुला बोलले ना बकासूर.
हे वेगळं आहे का?
हा मग हे चांगले नाही असं माट्या किती छान आहे.
ते याचे होते ना, घोटी काय लागलेले यांना.
चालायचं.
रवा टाकला का याच्यात पाण्यात?
हम्म पाण्यात रवा टाकला, हळद टाकली, मीठ टाकायचं, हे पाणी उकळवायचं आणि ह्या पाण्याने ते पीठ भिजवायचं.
हळद आणि रवा. ओके.
थोडा
मसाला पण घालायचा का?
हां थोडा मसाला घालायचा. उचल ना.
मग गरम त्याच्यात हात घालायचा म्हणजे खूप अवघड आहे.
नाही, ते घालताच येणार नाही. थोडंसं उकळतं पाणी.
नाही, आता टाकून ठेवते फक्त, नंतर मग मिक्स करू.
हम्म. एवढ्या पाण्यात अजून लागेल ना पाणी, का नाही?
नाही, थोडंसं लागेल, जास्त नाही. आता पाणी उकळून फक्त घेते ना गरम पाणी.
हम्म.
छान झालं की पीठ हाताला लगेच वेगळं लागतं ते.
हम्म. फिश.
अरे आता तळायला घेते वडे.
हम्म.
काय करते,
रात्री छान दिसेल.
काय गोंधळ झाला थांब माझा थोडासा. आला यात आता तुमचं
ते कावर नाही द्यायचे
मी आणतो आणि मलाच नाही द्यायचे.
बिचाऱ्याला, कावर नाही द्यायचे.
अगं बाई, बाकीचं कोण खाणार? मी देखो <laughs> ये देखो, या मुली म्हणे काय काय हिला काय कसले डोहाळे लागतात कधी पण काय खाण्याचे. तर आज गुड्डीला लागले याचे डोहाळे ओले बोंबीलचे, की मला तेच खायचे. काय ऍडजस्ट करून घ्या ना, एवढं मटण होतं, भेजा होता, पण नाही.
मला पाठवून दे ना. काय हा भेजा?
हम्म
वा,
भेजा काय भेजा
हे भेजा, हा इकडे तेल,
तुझ्या लागेल, भूक लागली.
इकडं मटन ची तयारी.
झाला ना, थांब ना जरा.
किती भेजे आणले जिजूने असे,
सहा आणले वाटतं बहुतेक, सहा. साली आली ना, लाडकी साली.
त्याच्यामुळे आणले.
हम्म
बघा माझ्या जिजूने माझ्यासाठी काय आणलंय. इकडे भेजा आहे. ह्या मटणाची माझा एवढा काही संबंध नाही आहे. आणि हे इकडे माझी फिश, त्याला बघून बघूनच छान वाटतंय मला.
हम्म बघ ना कलर किती छान आला.
वा,
अब इसमें डालेंगे हम मटन.
मटण टाका, टुपक्कन टाकून दिलेलं आहे.
मग काय करू आता ते टपक्कन, आता त्याला टपक्कन हलवते मी. हे मटन आमच्या कोकणातल्या पद्धतीचं आहे, आमच्या नाशिक नाशिकमध्ये वेगळ्या पद्धतीने करतो.
हो, आमच्याकडे काळ्या मसाल्याचं असतं नाशिक.
हां, आणि वेळ म्हणजे ते मटन आपण आधी शिजवून घेऊन मग नंतर करतो.
शिजून घेत डायरेक्ट.
तसं इकडे वेगळ्या, इकडे सर्व मॅरिनेशन करायचं, मग त्याला शिजवायचं, मग त्याच्यातच वाटण घालायचं, मग कुकर लावायचा आणि मग शिट्टी करायची आणि मग जेवायचं. <laughs> त्याला छानपैकी आपण मस्त परतवून घेऊया. हा भेजा ठेवला बेटा, दोन मिनिट.
फजिती, आमचा कुकर शिट्टीच करत नाही.
मोठी फजिती झाली
हम्म, म्हणून इकडनं एक्सचेंज.
हळू अंगावर उडेल.
हळू अंगावर उडेल, हळू.
वाफाळले चांगलं आणि या कुकरने मध्येच धोका दिला. कैसा धोका दिया.
थांबा, थोडंसं पाणी टाकते.
पाणी टाका ना त्यात टाका.
न- नवीन कुकर आहे का?
नवीनच आहे हा, दीदींना मिळाला कंपनी.
हम्म.
मग लागत नाही, मग काय उगाचच काढायचे ना, आहे तर स्टीलचा कुकर.
हे झाकण
मी मीठ टाकलं का कुठे कुठे साठवून बघा.
बरं झालं ती कुकरनी शिट्टी केली नाही, नाही तर आम्हाला बिना मिठाचं मटण खायला मिळालं असतं.
ते आता तुझ्या दोन शाळे.
म्हणून ते कुकर शिट्टी झाली नसेल.
मी दाखव.
तो पण म्हणत असेल, अगं मीठ नाही आहे रसिका, मीठ नाही आहे रसिका.
रसिका मीठ विसरले.
जेवणावर कांदे कापून घेऊ का?
हा काप, कांदे काप ना. एक वडा तळून बघते, नाही तर मग जरा पाणी घालेल. याला म्हणतात भोकाचे वडे.
अरे बंद करा तिकडे.
पाणी हा नाही झालं अजून, कधी येईल.
झालं नसेल का अजून?
उगाच मध्ये कच्चं राहिलं ना मग नको होईल.
याच्यात राग असेल त्याचे वडे फुगतात.
हा
ज्याच्या
भाकरी पण फुगली ना.
म्हणजे म्हणजे माझे वडे फुगतो म्हणजे का मग मला राग येतो का?
हं.
हा, म्हणजे तुम्ही खूप राग रागीट स्वभावाचे आहेत, म्हणजे तुम्हाला राग भरपूर आहे म्हणून ती फुगली.
हा मग ते
म्हणून ते फुगले हो असं.
हा, असं म्हणतात तिकडे.
म्हणजे मला कायमच राग असतो का?
हो हो.
मी रागीट आहे.
म्हणजे तुमचा स्वभाव कसा आहे असं त्याचा अर्थ होतो की ही राग.
आणि आमच्याकडे असं आहे की अं, भाकरी जर फुगली ना तर म्हणजे ही सुगरण आहे. <laughs> जर भाकरी नाही फुगली म्हणजे हिला काही येत नाही, गोळा आहे.
थांब जरा,
<laughs> फुगला का हिला किती राग आहे बघू आपण.
थांब जरा, थांब, तेल नाही तापलंय, घेऊ नकोस ते आता.
भरपूर राग आहे.
वो तेल नहीं तपा है, रुक जरा.
तेल ग- गरम नहीं हुआ है.
गरम नहीं हुआ है इसलिए वो उसको मत ग्राह्य धरो तुम लोगों. और हमारा हिंदी तो बिल्कुल मत सुनो. मैं और मेरी बहन का हिंदी इतना इंटरनेशनल है कि हम दोनों गिनीज बुक में हमारा नाम जाएगा दोनों का, है कि नहीं?
हम हुशार है, हुशार.
बहुत होशियार है हम दोनों, लेकिन हमारे ना.
दो अजून लागेल ना कांदा?
हो मग अजून लागेल ना. काय माहिती कांदे खाणे कोण हे पण करणार काय माहिती भाऊजींना आवडतो की नाही कांदे.
हे भाऊजींना आवडतं ना?
हे टाक, काकडी पण होते फ्रीजमध्ये.
लागतील कांदे खाणार आहे. हा. त्याच्यात लिंबू टाकते, दोन एक मीठ.
असं त्याच्यावर तसं तेल टाकायचं, टिंग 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 टिंग, म्हणजे वडा अजून छान फुगतो. माझा आज राग कमी झाला का?
हम्म.
नाही, आला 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 आला, माझा राग आला आला.
राग आला.
तेव्हा किती छान माझा राग असा याच्यात दिसून येतोय सर्वांना. असं बंद कर बघ, झालं का? हे झालंय ना.
कर.
तुम्ही राईस कुठे ठेवलाय?
वडा
नाही, हा तुझा आहे आता, माझा तर मी टाकेन.
तू त्याला होल नाही पाडलं?
राईस इथे आहे का खाली?
पाडते ना.
नाही, राईस तो बघा तिकडे नेला वाटतं तो.
नेला मी नेला.
हे बघा, गुड्डीसुद्धा कामाला लागली. माझ्यामध्ये राहून लोकांमध्ये इतके परिवर्तन होतात ना की न काम करणारा सुद्धा काम करायला लागतो.
हम्म. हा.
हळू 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 हळू. तो शिकाऊ उमेदवार आहे. एवढा पातळ नको ना, तर तो फुगणार नाही. थोडा जाडसर ठेवायचा. अय्या,
ताई, माझा राग आहे ना भयंकर आहे बघा.
भयंकर राग आहे. बघितला का या मुलीचा? नाही आहेच कसा कुशलवरचा आहे ना.
हा, तेवढा आहे बस. पातळ होता तरी पूर्ण फुगला तो.
कुशल, तुझा तुझ्यावरचा राग बघ, तिचा क- वड्यावर आलाय सर्व. हा बघ, हा आईचा नवरा खूप माझ्या बहिणीला त्रास देतो.
बघ ना. हम्म.
माझा भाऊ असल्याने मला खूप जास्त त्याला बोलता नाही येत.
बोलायला पाहिजे तू.
हम्म, तू जा ना, निघा रे. नाही नाही, तू go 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 go, निघ जाड्या.
तू वाढ ना पटकन, मला ते वाढ ते.
गुडे, म्हणजे वाड्याचं काम माझ्याकडेच का?
हा वाढ.
एक काम कर, मला रुमाल विमाल देतो बरोबर.
का काय
नाईट पॅन्ट द्या, रुमाल द्या, काहीतरी.
दे ना त्याला.
हो, हे बघा, आम्ही बनवलंय मटन, ओले बोंबील, ओले बोंबील रे, भेजा फ्राय, सॅलड आणि वडे.
मासे, वडे,
वडे वडे मा मटन
मटन वडे.
कांदा वडे.
वडे.
पहिले आम्ही आमच्या काजवाला देतोय.
लाईट गेल्यामुळे अंधार अंधार आहे आणि घाम येतोय.
घाम पण येतोय.
ती बघा, ती जेवते कमी आणि घाम जास्त पुसते.
हे ओपन नाही होत का?
श्वेता बसले. अगं ते झाकण काढ ना. आणि ह्या बघा, हा कसं झालं, काय झालं, कमेंट्स नाही आले मला तर.
कमेंट नाही आले.
छान झालं एकदम, पण लाईटमुळे घामाघूम झालं.
म्हणून तिला चिडवणार आहे.
का
फिश मस्त झाले.
म्हणजे मटण तिचे खूप फेवरेट आहे.
छान झाले का?
फिश टाकल्या जात आहे.
का बरं?
हम्म.
तिथं नव्हतं आलं का?
काय तिला त्रास देतोय?
अरे दे ना तू.
छान ना नेट.
मम्माला पण देते, मला तर दे.
आला का?
तू काय करतोय?
लेट उभा होता.
अजून
जाड्या नुसता खाऊ नको, वाढ भाजी वाढ नाही इथं.
कधीच
मला ऐकायला नाही आलं रे.
कधीच कधीच उभारला झालं.
हा मला जाड्या म्हणतो.
बरं आलं, तू तूच बोलला, बरं आलं.
हा बघा, मी जाडी आहे का?
त्याला भाजी द्यायला लावली.
हे घे, तुझ्याकडे ग्लास आहे ना प्रिन्स?
मग मी पाणी मागितलं, संपलं तर.
आहे. ओतून परत दे.
हम्म, मला दे परत. तुला घे ना गोशा पी फिश. हा माझ्या आत्याचा मुलगा हे म्हणा आत्ताशी येतोय.
हाय.
किती वाजले घड्याळ बघा तुम्ही, चार वाजले आणि आता जेवायला येतोय. आमचं जेवण शिरत आलं आता. खरे
पुढे तुझ्याकडे ना हा, पाचशे ऐंशी का सहाशे ऐंशी असं.
चालेल ना, हा त्या बाई म्हणता. हा.
सहाशे काहीतरी.
काय
मला वाटलं
बेटा, परत या, फोन करा.
येऊ आता नंतर.
जाड्या निघतो आता.